आणि आता बातमी आहे बुलढाण्यातून. बुलढाण्यात लंपी आजाराने जनावरं दगावली. 8 जनावरांचा लंपी आजारानं मृत्यू झालाय. बुलढाणा जिल्ह्यात लसींचा मुबलक पुरवठा, लसीकरण करून घेण्याचं प्रशासन यामुळे आवाहन करत आहे. दरम्यान पशुसंवर्धन सहाय्यक आयुक्त डॉक्टर राजेंद्र पाटील यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल खंडारे यांनी.
जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा लंपीच्या आजाराने डोकं वर काढलंय. त्यामुळे बुलढाणा जिल्ह्याच्या मेहकर तालुक्यातील नायगाव देशमुख गावात तब्बल 8 जनावरे लंपीच्या आजाराने दगावल्यानंतर बुलढाणा जिल्ह्यातील पशुपालकांमध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झालं आहे. त्यानंतर आता नेमकं शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे यावर आपण विचारलं आपल्यासोबत सहाय्यक आयुक्त डॉक्टर राजेंद्र पाटील साहेब, काय नेमकं सध्याचा आकडा येतोय आपल्यासमोर आणि शेतकरी काय काळजी घेतली पाहिजे?
सध्या तरी यावा लंपी चर्मरोग सदृश जे लक्षण आहे हे आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या मलकापूर, देऊळगाव राजा, सिंदखेड राजा या तालुक्यामध्ये दिसत आहे. त्या आधारावर आपण जे इन्फेक्टेड जनावर जे दिसून राहिले त्यांचं रोग निदानासाठी आपण प्रयोगशाळेकडे नमुने गोळा करून पाठवले आहे. हे व्हायरल इन्फेक्शन असल्यामुळे याचं जोपर्यंत लॅबोरेटरीतून कन्फर्मेशन येत नाही तोपर्यंत आपण त्या आजारानं असं नेमकं म्हणू शकत नाही की हे लंपी चर्मरोगच हा आजार आहे म्हणून. पण याच्यात एकच आहे की ज्या वेळेस जनावर आपल्याला आजारानं दिसेल तर आपण ताबडतोब नजीकच्या पशुवैद्यकीय दवाखान्यामध्ये जाऊन म्हणजे लसीकरण तर आता जर आजारी जनावर असेल तर लसीकरण पहिले औषधोपचार करून घ्यायचा, परंतु जे निरोगी जनावर आहे त्यांना आपण 100% लसीकरण करून घेतलं पाहिजे.
नक्कीच शेतकऱ्यांची चिंता वाढवणारी ही संपूर्ण बातमी असल्याने शेतकऱ्यांनी अशा पद्धतीने जी काही आपल्याकडे गोवंशीय जनावर आहे त्यांची लसीकरणासाठी खबरदारी घेतली पाहिजे आणि ज्या जनावरांना लागण झाली असेल त्यांची वैद्यकीय तपासणी करून पशु जे वैद्यकीय इस्पितळ आहे त्याचे जाऊन त्या गुरांवरती जनावरांवरती उपचार करून घेतले पाहिजे. 2-3 दिवस जर का चांगल्या पद्धतीने उपचार केले तर हे जनावरे जे आहे बरे देखील होऊ शकतात. त्यामुळे शेतकऱ्यांनी आता खऱ्या अर्थानं काळजी करून लसीकरणाकडे प्राधान्य देणं गरजेचं निर्माण झालं आहे. प्रफुल्ल खंडारे, Jai Maharashtra News, बुलढाणा.